काही प्रश्न आपल्याला पडतात आणि असं वाटतं याची उत्तरं कधी मिळतील की नाही, पण त्याची उत्तरं मिळतात, तो असतो. यावर्षी गणेशोत्सव सुरू झाल्यापासून जेव्हा जेव्हा मी रील्समध्ये लालबागच्या राजाच्या समोर भक्तांना होणाऱ्या धक्काबुक्कीचे रील्स पाहत होते, व्हिडिओज पाहत होते, एका वडिलांना त्यांच्या मुलीसकट खाली पाडलं, मारलं, तुडवल्या गेले. मराठा आंदोलनाचे लोक जेव्हा आले तेव्हा अन्नछत्र बंद ठेवलं. अनेक गोष्टी बघून मानसिक त्रास झाला होता आणि मग असं वाटायचं, अरे त्याला कळत नाहीये का आपल्या भक्तांना त्रास होतोय हे त्याला समजत नाहीये का, तो का असा शांत बसलाय आणि फक्त VIPजना, सेलिब्रिटीजना दर्शन देतोय. कुठेतरी मनात उद्वेग होता आणि उदासीनता सुद्धा आली होती. मग अनंत चतुर्दशी आली, बाप्पा बाहेर निघाला. छान मिरवणूक करत करत जेव्हा गिरगाव चौपाटीवर पोचला, त्यांनी विसर्जनाला चक्क नकार दिला. माझं दर्शन लोकांना नाकारलंय, आता इथे धो धो पावसात मी उभा राहतो, कुणाला हवं त्यांनी माझं दर्शन घ्या, मी तुमचाच सर्वांचा आहे, माझं दर्शन तुम्हाला नाकारणारे माझे मालक होऊ शकत नाहीत, असं काहीसं त्याला सांगायचं असेल का? त्याच्या कृतीतून मात्र तेच दिसून आलं आणि मनातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली. काहीही झालं तरी बाप्पा आहे सगळ्यांच्या भल्यासाठी, कल्याणासाठी, आणि तो प्रत्येकाचा विचार करतोय. उदास व्हायचं कारण नाही.